Shiv Sena नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुण्याच्या वाघोलीतील काही सार्वजनिक गणपती मंडळांना भेटी दिल्या. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला यांच्याशी घरी जाऊन संवाद साधला. यावेळी लाडकी बहीण योजनेवर भाष्य करताना नीलम गोऱ्हे म्हणाल्या, 2004च्या निवडणुकीत वीज बिलात माफी अशी घोषणा काँग्रेसच्या नेत्यांनी केली होती. निवडणुकीनंतर त्यांनी प्रिंटिंग मिस्टेक झाली असं सांगितलं, परंतु आमचा छपाईचा कारखाना एकदम अचूक आणि निर्दोष आहे, त्यामुळे कुठलीही प्रिंटिंग मिस्टेक न होता ही योजना कायम चालू राहणार, अशी मिश्किल टिप्पणी लाडकी बहीण योजनेवर नीलम गोऱ्हे यांनी केली आहे.
आता आहे, नंतर ती चालणार नाही अशी खूप चर्चा आहे, बोललं जातं असं काय?
2004 सालच्या निवडणुकीमध्ये वीज बिलातून माफी अशी घोषणा तत्कालीन नेते काँग्रेसचे यांनी केलेली होती. निवडणुकीनंतर सांगितलं आमची तशी प्रिंटिंग मिस्टेक झाली आहे. मला असं सांगायचं की आमचा छपाईचा कारखाना जो आहे तो एकदम अचूक आणि निर्दोष आहे, त्यामुळे अशी कुठली प्रिंटिंग मिस्टेक न होता ही योजना कायम चालू राहणार. मी तर असं सांगते की रेशन जसं चालू राहिलं, आनंदाचा शिधा जसा चालू आहे, तशीच ही योजना कायम चालू. असं आहे की त्या त्या भागामधल्या लोकांना आरक्षण लागू करत असताना कुठल्याही इतर समाजावर अन्याय होणार नाही हे बघण्याची जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळे OBC असेल, SC असेल, ST असतील, या सगळ्यांच्या वरती आणि सर्वसाधारण कॅटेगरीतल्या आर्थिकदृष्ट्या सुद्धा निकषानुसार ज्यांना आरक्षण मिळणार आहे या सगळ्यांचा वर अन्याय न होता चांगल्या पद्धतीने आरक्षणाचा प्रश्नाचा तिढा सोडवण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरती विश्वास सगळ्यांनी ठेवावा.
NTV news Marathi, Pune.